शालेय साहित्य खरेदीचं योग्य ठिकाण आलंय आपल्या शहरात. डोक्यालिटी घेऊन येत आहे भव्य शैक्षणिक साहित्य आणि विक्री प्रदर्शन. सर्व नामांकित कंपन्यांच्या वस्तूंवर मिळवा थेट दहा ते साठ टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये school bag, compass, pen, pencil, tiffin, वही, वॉटर बॉटल, मुलींसाठी उत्कृष्ट बॅग, स्टडी टेबल तसंच शाळेसाठी लागणारं सर्व साहित्य एकाच छताखाली मिळण्याचं ठिकाण म्हणजे डोक्यालिटी प्रदर्शन. कालावधी वीस मे ते पंचवीस जून दोन हजार पंचवीस. ठिकाण वेद भवन आणि सिंधी पंचायत, इचलकरंजी आणि जयसिंगपूरसाठी दी मर्चंट असोसिएशन, गल्ली नंबर नऊ. अधिक माहितीसाठी संपर्क सत्तर तीस चोपन्न पंचेचाळीस सदुसष्ट. तर मग चुकू नका ही संधी. चला वेद भवन आणि सिंधी पंचायत इथं.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या कुडचीमळा परिसरात जाधव यांच्या कारखान्यात गुंडी मशीनवर काम करणारा कामगार मोहम्मद खान हा जेवण बनवत असताना लहान सिलेंडरचा स्फोट होऊन यात तो गंभीर जखमी झालाय. त्याच्यावर सध्या इंदिरा गांधी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इचलकरंजी मँचेस्टर नगरी म्हणून ओळखली जाते. शहरामध्ये वस्त्रोद्योग मोठ्या प्रमाणात असल्यामुळं परप्रांतीय कामगार मोठ्या प्रमाणात येत असतात. कुडचीमळा परिसरामध्ये जाधव यांच्या कारखान्यामध्ये गुंडी मशीनवर काम करणारा मोहम्मद खान हा बिहार इथून येऊन हा काम करतोय. कालच तो बिहारवरून परत आला होता. काल त्यानं गॅसची छोटी टाकी भरून आणून जेवणासाठी कारखान्याच्या वरच्या बाजूला असलेल्या एका रूममध्ये ठेवली होती. आज सकाळी तो जेवण करण्यासाठी गॅस टाकी जोडून त्यानं गॅस पेटवला असता यावेळी मोठा स्फोट झाला. यात मोहम्मद खान हा गंभीर जखमी झालाय, तर घराचंही मोठं नुकसान झालंय. आवाज इतका मोठा होता की मोहम्मद खान हा बाहेरच्या खोलीत फेकला गेला. त्याला उपचारासाठी इंदिरा गांधी रुग्णालयामध्ये दाखल केलं. या घटनेमध्ये प्रापंचिक साहित्याचं मोठं नुकसान झालंय. मोहम्मद खान हा गंभीर जखमी झाल्यामुळं त्याच्यावर उपचार सध्या सुरू आहेत. अधिक तपास शिवाजीनगर पोलीस करतायत.